एक अँकर आहे की तो प्रत्येक ठिकाणी एकटाच दिसतो आणि बीड जिल्ह्याच्या शेजारी असलेले एक मोठे टीव्हीचे हे आहेत त्यांनी सतत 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 त्याच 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 त्या घटना दाखवल्या आणि मुंबईमध्ये जे उपोषण ठेवलं त्याला ते बिष्णोई समाजाचे चार लोक विष्णोई समाजाचे चार लोक हे राजस्थान वरून विमानाने त्या मोर्चाच्या ठिकाणी आणण्यात आले मोर्चाच्या तिथं त्यांनी मला वाटतं स्टेटमेंट सुद्धा केलेलं आहे हा आणि तिथून ते माघारे गेले बिष्णोई समाजाचे लोक आणायचे म्हणजे काय की हरिण या प्राण्याला त्यांच्याकडं देवाचा दर्जा आहे आणि ते दाखवलं कोणाचं तिकडं त्याच्याशी संबंध मग किसका जोडणे का तो मग का अरे माझा तर काही संबंधत नाही काय कधी तर खोक्या अटक जरी झाला तर मी काय कोणाला सांगितलं बी नाही मी कोणाला बोललो नाही त्याचं घर सुद्धा बिचारायचं उद्ध्वस्त केलं मग आता घर उद्ध्वस्त केल्यावर मतदारसंघाचा प्रतिनिधी म्हणून मी जायला पाहिजे का नाही तिथं त्यांचा आणि ढाकणे कुटुंबियाचा वाद झालत ते ढाकणे कुटुंबियाला जाऊन मी भेटलो बाकीच्या लोकांनी कोरडी सहानुभूती दाखवली मी मात्र स्वतः जाऊन आलो अरे तुम्ही वांग्याच वड्याचं तेल वांग्यावर मानतात ते काही बी करायला तुम्ही चाल हे डोकं कोणाचं बिष्णुई समाजाचे लोक आणणारे लोक कोण याच्या बाबतीमध्ये चौकशी म्हणजे अजून बी तो प्लॅन काय संपलाय असं मी म्हणत नाही बरं का तो प्लॅन चालूच आहे आत्ता बी आणि मला काही पोलीस अधिकाऱ्यांकडून सुद्धा म्हणजे किमान ज्यात काही अधिकारी आहेत की बाबा हे असं अशा पद्धतीचं व्हायला लागलंय तुम्ही जरा म्हणजे अक्षरशः संरक्षण घ्या म्हणण्यापर्यंत आलं मला एस पीनी सुद्धा फोन केला होता की तुमको संरक्षण च म्हणलं मेरको नको संरक्षण परंतु दुसऱ्याच्या हाताने पर हाताने काटा निघला पाहिजे हे सुद्धा डोकं चालवणारी काही मंडळी बीड जिल्ह्यात आहे आणि बीड जिल्ह्यातल्या आपल्याच जिल्ह्यातले ते नेते मंडळी आहेत त्यांचेच हे कार्यकर्ते आहेत यातलं कुणाचं डोकं आणि याच्या पाठीमागचा मास्टर माइंड कोण याची चौकशी करण्यासाठी मी पत्र त्या ठिकाणी देणार आहे फक्त ते अंजली दमानि ताई आणि त्या दुसऱ्या तृप्ती ताई यांना विनंती आहे तुम्हाला तुम्हाला काय स्टेटमेंट करायचंय काय करायचं तिकडलं तिकडं करा ज्या गोष्टीत तुम्हाला माहिती नाहीत त्या गोष्टीमध्ये विनाकारण तोंड घालायचं काम करू नका अशी माझी त्यांना विनंती राहील हा चित्रपट दाखवला नाही त्यांना माहीत नाही शंभर टक्के आहे काही अधिकाऱ्यांच्या मध्ये तो आहे म्हणजे हे ते सलमान खानचं नाही का प्रकरण लॉरेन्स इसनोई तसं कुणीतरी बिष्णोई समाजाचे लोक बोलवायचे ते बिष्णोवी समाजाचे लोक सिरियसली असतात मग त्यांच्याकडून हे लॉरेन्स बिष्णोवीकडे जावं तिकडला तिकडं काटा निघावा यांचा अशा पद्धती इतकी खागा भांगार मेंटॅलिटी तुम्ही राजकारणामध्ये में ठेवता अरे कोणत्या प्रकाराला चाललात तुम्ही काय चाललात आणि थायथायत काय करता हा हे बघा माझ्या जीवाला भेद धोका आहे आमका आहे तरी मी कोणाला कशालाच भेट नाही त्यामुळं ते प्रश्नच येत नाही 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 गँग गँगचा बिष्णोई गँगचा संबंध नाही बिष्णोई समाजाचे लोक बोलवले चार लोक बोलवले ते काय हवेतून येणार नाहीत ना राजस्थानमध्ये ना बिष्णोई समाज राजस्थानमधून ते चार लोक आले आणि कशावर आले तुम्हीच दाखवलेल्या उपोषण स्थळावर आले कोणी उपोषण केलं होतं कशासाठी केलं होतं कुणाचे लोक बसले होते कुणाचे कार्यकर्ते बसलेले होते तिथं हा आणि काय बोलायचं बोलण्याचा दर्जा आहे का यांचा कोणाचा कुणीकडं बोलायचं उचलायची जीप के लावायची टाळ्याला कुणीकडं बोलायचं काय बोलायचं आम्ही आपलं जाऊ द्या जाऊ द्या म्हणतो याचा अर्थ असं थोडंच तो है ते तुम्ही ते कोण उपोषणाला बसले होते त्याचे व्हिडिओ आहेत उपोषणाच्या स्थळी केलेली यांची भाषण आहेत एक दिवस उपोषण नव्हतं ते मुंबईमध्ये